अंड्याचे वेगवेगळे प्रकार सगळ्यांनाच खायला आवडतात, म्हणून आज आपण एक वेगळा पदार्थ केलाय, ढाबा स्टाईल अंडा मसाला. करायला खूप सोपे आहे बरं का, खूप जास्त स्टेप न करता अगदी पटकन होतो. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी एकदम सुटसुटीत सांगितली आहे, तुम्ही एकदा जरी बनवली तर पट पटकन अशी लक्षात येईल. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय ढाबा स्टाईल अंडा मसाला. चला करूया. आता पहिली स्टेप, अंडा मसाला करण्यासाठी आपल्याला लागेल वाटण. तर ते वाटण करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर त्यासाठी लागेल तीन मोठ्या आकाराचे कांदे असे कापून घेतले, अर्धा वाटी खोबरं असे किसून घेतलं होतं, एक मोठ्या आकाराचा लाल असा टमाटा जाडसर कापून घेतला आहे. या ठिकाणी लसूण घेतला आहे, लसूण मी थोडा जास्ती प्रमाणात घेतला आणि मूठभर कोथिंबीर घेतली, थोडेसे आलं घेतले आहे. तर हे झाले आपले वाटणासाठीचे साहित्य. आता आपण वाटण तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले होते. तेलामध्ये आपल्याला जाडसर कापलेला जो कांदा होता तो आपल्याला टाकून घ्यायचा. कांदा आपल्याला मोठ्या गॅसवर एक पाच ते सात मिनिटं मो-, चांगला सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा. तर एक पाच ते सात मिनिटानंतर बघा कांदा छान सोनेरी रंगावर आला आहे. आता आपल्याला हा कांदा आपण छान तळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेले जे किसून घेतलेले खोबरे होते ते आपल्याला या कांद्यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं सोनेरी होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. तर एक पाच ते सहा मिनिटानंतर बघा आपला खोबरंसुद्धा छान सोनेरी रंगापर्यंत आपण भाजून घेतले. आता आपले कांदा आणि खोबरं छान सोनेरी झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा टोमॅटो. तर आपण टोमॅटो छान असा जाडसर कापून घेतला होता तो सुद्धा आपण यामध्ये घालूया. टोमॅटो घातला, त्यानंतर आपल्याला लसूण घालायचा, त्यानंतर अद्रक घालूया. आलं घातलं की याला पुन्हा छान मिक्स करायचं. जोपर्यंत आपला टमाटा मऊ पडत नाही तोपर्यंत आपण याला चांगले परतवून घ्यायचे. एक साधारण आपण दोन ते तीन मिनिट आणखीन हा मसाला परतवून घेऊया. मसाला परतवत असताना गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा, नाहीतर मसाला हा करपायला लागतो, त्यामुळे भाजीमुळे भाजीमध्ये करपल्यासारखा वास येतो, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवा. आता दोन ते तीन मिनिट झाले, आपला टोमॅटोसुद्धा छान मऊ पडलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि संपूर्ण गार करून घ्यायचा हा मसाला. आता मसाला संपूर्ण गार झालेला आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला टाकला होता, त्यामध्ये आपल्याला जी कोथिंबीर घेतली होती ती घालूया आणि याचे छान असे वाटण तयार करून घेऊया. तर आपली ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप, आपल्याला अंडी फ्राय करायची आहे. तर इथे मी साधारण नऊ ते दहा अंडे असे उकडून घेतले, त्याचे असे मधोमध असे काप करून घेतले. आता मी घेतली आहे एक जाड बुडाची कढई, त्यामध्ये घेऊया आपण दोन टेबलस्पून तेल. आता तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये घालायचे हे उकडून घेतलेले असे कापून घेतलेले अंडी घालूया.
आता गॅस कमी करूया आणि यावर घालायचे थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर घालायची. आता हे अंडे एका बाजूने एक साधारण एक मिनिटभर आपण फ्राय करून घेऊ. जर अंडी आपल्या कढईला चिप चिपकली असेल तर अशा पद्धतीने कढईला फिरवून घ्या, ज्यामुळे तेल एकसारखे सर्व अंड्यांना लागते आणि अंडे निघायला मदत होते. त्यामुळे एकसारखे फिरवून घ्या, मग अंडे उलटवा. तर ही अंडी मी दोन्ही बाजूनी एक एक मिनिट छान फ्राय करून घेतली आणि ताटामध्ये काढून घेतली. तर आपल्या दोन स्टेप तयार आहे. पहिले वाटण काढून घेतले, अंडी फ्राय करून घेतली. आता तिसरी स्टेपसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, एक टेबलस्पून लाल मिरची किंवा आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. नंतर एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धना पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. तर हे झाले साहित्य. आता रेसिपी करायला सुरुवात करूया. ज्यामध्ये अंडे तळून घेतले होते त्याच तेलामध्ये मी आणखीन तीन चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेला कांदा. आता गॅस मोठाच ठेवूया आणि कांदा छान असा सोनेरी रंगापर्यंत परतवून घेऊया. तर कांदा आपल्याला थोडासा जास्ती डार्क रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांदा आपण छान परतवून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. लाल मिरची पावडर, गरम मसाला किंवा गरम मसाल्याऐवजी तुम्ही मटन मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर धने पावडर, पाव चमचा हळद, आता चवीनुसार मीठ. आता हे मसाले छान आपल्याला एक दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. पाणी घातल्यामुळे काय होते, मसाले छान असे परतले जातात, करपल्यासारखे वास येत नाही, त्यामुळे पाणी घालून मिक्स करायचे आणि या मसाल्यांना तेल सुटोस्तर अर्धा मिनिट परतवून घ्यायचे. तर अर्धा मिनिट मसाले छान परतवले गेले, छान तेलसुद्धा सुटलंय. आता यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते आपण यामध्ये घालूया आणि ते सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे. वाटण टाकले की गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आणि वाटणाला छान तेल सुटोस्तर आणि रंग बदलोस्तर छान परतवून घ्यायचे. तर हे बघा, याला चार पाच मिनिट छान परतवून घेतलंय, तेल सुद्धा सुटलंय. आता यामध्ये दोन टेबलस्पून आपण बटर घालूया. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बटरमुळे चव खूप छान येते, त्यामुळे मी बटर घातले. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे. बटर छान मिक्स झाले की यामध्ये आपण पाणी घालूया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतले होते, जे वाटण काढले तेच पाणी आपण यामध्ये घालूया आणि छान असे मिक्स करून घेऊया. तर छान मिक्स झाले. आता पाच ते सहा मिनिट आपण याला छान अशी उकळी काढून घेऊया. तर पाच ते सहा मिनिटानंतर बघा छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे, छान असे तेलसुद्धा सुटलेले आहे. आता आपण जे तळून घेतलेले अंडे होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. सर्व अंडे आपण या ठिकाणी या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊ.
तर सर्व अंडी मी या ग्रेव्हीमध्ये घालून घेतले. आता आपल्याला एक पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे. तर पाच ते सहा मिनिटानंतर बघा ग्रेव्हीला छान असे तेल सुटलेले आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसते. आता आपण गॅस बंद करायचा आणि यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. तर आपला ढाबा स्टाईल चमचमीत असा अंडा मसाला तयार झाला. बघितलं ना, खूप सोपी रेसिपी आहे, किती भारी दिसतंय बघा. तर अशा प्रकारे आज आपण ढाबा स्टाईल अंडा मसाला कसा करायचा ते बघितलं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.